जय बजरंग बली. तर आपण आज आलेलो होतो शिर्डीमधील दक्षिणमुखी हनुमान मंदिरामध्ये. तर याच मंदिरामध्ये जे सा- साईबाबा होते ते याच मंदिरामध्ये बसायचे. तर याचा आणखी खूप सारा काही जो रहस्यमय इतिहास आहे तो रहस्यमय इतिहास जो आहे तो आपण इथले स्थानिक जे भक्त आहेत त्यांच्याकडनं आपण जाणून घेऊयात.
नमस्कार, मी शिर्डी ग्रामस्थ बंडू गोरक्ष बोलतोय. आपण जी मागे मूर्ती बघताय दक्षिणमुखी हनुमंतांची, या ठिकाणी पूर्वी बाबांच्या काळात दोन छोट्या मूर्त्या बसवलेल्या होत्या. आमच्या जवळचं जे खेडेगाव आहे बिरेगाव म्हणून पाच किलोमीटरवर, त्या बिरेगावची एक मूर्ती आणि शिर्डीची एक मूर्ती अशा दोन मूर्त्या इथे पूर्वी स्थापित केलेल्या होत्या. आणि त्या मूर्त्यांचं वैशिष्ट्य असं होतं, त्या समर्थ रामदास स्वामींच्या सांगण्यावरून त्यांच्या कल्पनेवरून बनवलेल्या होत्या. त्या मूर्त्यांच्या दोन्ही मूर्त्या या मिशाधारी हनुमंतांच्या मूर्त्या होत्या. भव्य अशा मिशाधारी हनुमंत प्रतिमा ज्या ज्या गावांमध्ये आहे त्या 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 ठिकाणची वयोवृद्ध मंडळी ही जाणतात की ही समर्थांच्या सांगण्यावरून बनवलेल्या मूर्त्या असाव्या. तर या मूर्त्या आणि हे प्राचीन मंदिर हे आता नव्याने बांधले गेले साई संस्थांच्या देखरेखीखाली. संस्थांचे ब्राह्मण असतात तिथे पूजा अर्चा करायला, सर्व दैनंदिन विधी पार पाडायला. सकाळी सव्वा सात वाजता प्रातः आरती होते, त्यानंतर प्रसादाचं वाटप केलं जातो. संध्याकाळी साडेसात वाजता सुद्धा मंत्रपुष्पांजलीमध्ये आरती पार पाडली जाते हनुमंतांची. आणि उपवासाच्या दिवशी खिचडीचं वाटप केलं जातं, शेंगदाणे गूळ असा प्रसाद वाटला जातो. आणि याची या दक्षिणमुखी हनुमंताची महती ही अनोखा अनेकांना याची प्रचिती आलेली आहे या हनुमंताची. त्यामुळे इथे नवस्फूर्ती पण अनेक जण करतात. हनुमान जयंतीच्या दिवशी तरुण मंडळी मंडळांमार्फत शिर्डीतल्या इथे हनुमान यज्ञ पार पाडला जातो. त्या यज्ञाच्या वेळेस नवविवाहित सगळे तिथे यज्ञाला बसवले जातात जोडपी. आणि बजरंग गोटा म्हणून इथे एक सव्वाशे किलो वजनाचा गोटा बनवलेला आहे, तो उचलण्याची स्पर्धा पण पार पाडली जाते. आणि तरुणांचा प्रचंड उत्साह असतो त्या स्पर्धेमध्ये भाग घेण्यासाठी. अशा प्रकारे हनुमान जयंतीचा उत्सव पार पाडला जातो. तर पूर्वी आदल्या दिवशी कोपरगाव इथून गोदावरीचं मंगलजल आणलं जातं कावडीने वाजत गाजत, आणि सकाळी हनुमान जयंतीच्या दिवशी इथे श्रींना त्याचा अभिषेक घातला जातो, त्याचं स्नान घातलं जातं. आणि त्यानंतर हनुमान जयंतीचा सर्व विधी हा शास्त्रोक्त पद्धतीने संस्थांच्या पुरोहितांच्या देखरेखीखाली पार पाडला जातो. या कामी साई संस्थांचं अत्यंत मोलाचं सहकार्य आहे. मंदिराची स्वच्छता, दैनंदिन दिवाबत्ती ही त्यांच्याच त्याच्याने पार पाडली जाते. त्यामुळे इथलं वातावरण अत्यंत प्रसन्न, पवित्र आणि उत्साही वाटतं. भाविकांना इथे बसण्याला, आरती करायला अतिशय मनापासून समाधान वाटतं. याबद्दल मी साई संस्थांचे शतशः आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
ओम साईराम.
हे जे शिर्डीमध्ये साईबाबांच्या अं, शिर्डीमध्ये हे जे हनुमंताचं जे मंदिर आहे, पूर्वीपासून दोन मूर्त्या होत्या इथं. बाबांच्या काळात बाबा इथं बसायचे, बाबा सुद्धा इथं हे करत अं, ध्यान करत बसायचे आणि अनेकांना सांगायचे पण मार्गदर्शन पण करायचे की बुवा इथं बसा. तर त्यांच्या काळामध्ये त्यांचे जे समकालीन भक्त होते ते बरेच त्या मारुती मंदिरामध्ये बसायचे. आणि ज्यावेळेस ब- काही काही असं सांगितलं जात जायचं पूर्वी पण की लहान मुलांना काही बाधा झाल्या, मूल रडत असलं, अचानक दचकत असलं तर श्रीराम तर हनुमंताच्या मंदिरामध्ये जाऊन त्याचा अंगारा लावावा असे त्या काळी सांगायचे. आज पण लोक तसं सांगतात, जे कुणी ह्याच्यातले माहितगार आहे, विद्वान आहेत ते ते सांगतात. त्यामुळं त्या लहान मुलाला ती बाधा होत नाही. आणि या मारुतीचं जे आहे, जो ज्यावेळेस हे दोन मारुती होते इथे, तर त्याचं जे सत्व म्हणतो आपण की लवकर नवसाला पावणारा तो मारु मारुती होती. ह्या दोन मारुतींचे बाबांच्या काळापासून इथं अं, ते दोन मारुती आहेत. आणि जसं म- एखाद्या गावाला म, रक्षक म्हणून अं, मूर्त्या असतात, तशा ह्या दोन मूर्त्या होत्या. म्हणून या मारुतीचं अं, जे महत्त्व आहे ते खूप अं, काळापासून अं, महत्त्व त्याचं आहे. थोडक्यात बजरंगबली म्हणजे रामाचे भक्त, श्रीरामाचे भक्त. तर श्रीरामाला जर प्रसन्न करून घ्यायचं असेल तर हनुमंताला भजावं लागतं, म्हणून हनुमंताची सेवा तिथे केली जाते. त्या आणि दक्षिण भागामध्ये साईबाबांनाच मारुती मानत असल्यामुळे दक्षिण भागातले अनेक प्रकारचे लोक इथं मारुतीच्या दर्शनासाठी येतात, सेवा करतात.